कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अनेक वर्षापासून चर्चेत असलेल्या आणि महाराष्ट्राला हादरवून सोडलेल्या अश्विनी बिद्रे खून प्रकरणात ठाणे जिल्हा न्यायालयात आज मोठा निकाल जाहीर झालाय. या प्रकरणातील मुख्य आरोपी माजी पोलीस निरीक्षक अभय कुरुंदकर याच्यावर खुनाचा पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा सिद्ध झाला आहे.
पण जो साक्षी पुरावा आलेला आहे तो असा असा करून, कारण ही गंभीर गुन्हा आहे अत्यंत, आणि न्यायालयानेच आता स्वतःच अत्यंत गांभीर्याने तपास अधिकाऱ्यांनी काय काय चुका केल्यात सुरुवातीला, तर ह्या गोष्टी मग आता मला सर्व रेकॉर्ड्सवर आणायला लागतील.
पण त्यावेळी असं बोललं जात होतं, पोलीस आयुक्तांचा सुद्धा प्रभाव होता. या तुमच्या ह्याच्यात ती मागणी असेल का?
न्यायालयाने ज्याप्रमाणे आता मला निर्देश दिलेले आहेत, मी न्यायालयाचा अधिकारी पहिला आहे, त्यामुळे निष्पक्षपातीप्रमाणे कोणीही असो आणि कितीही उच्च पदावर असो, जे काय आलेलं आहे साक्षी पुराव्यात या बाबतीत कोणी कोणी दुर्लक्ष केलं आणि कसं कसं दुर्लक्ष, ते न्यायालयाच्या समोर मांडणं हे माझं कर्तव्य राहील एक न्यायालयाचा अधिकारी म्हणून.
समाधानी समाधानी आहात.
हो, मी समाधानी आहे. हो, मी समाधानी हो आहे, कारण बऱ्याच जणांचे बरेच गैरसमज होते. अत्यंत आत्मविश्वासपूर्वक मला सांगितलं जात होतं, यांना सांगितलं जात होतं, आम्हाला विचारलं जात होतं सर्व यंत्रणांकडून की जर तिची बॉडी मिळाली नाही, जर तिचं मापा हत्यार मिळालं नाही तर तुम्ही गुन्हा कसा सिद्ध करणार. परंतु मॅडमनी जो कौशल्यपूर्ण तांत्रिक तपास केला, जे तांत्रिक पुरावे सगळे दिले की ज्याच्याकडे बचाव पक्षाला उत्तरच नव्हतं, त्याच्या बळावर हा गुन्हा आणि जे अटेंडिंग सर्कमस्टान्सेस.
पनवेलच्या सहाय्यक पोलीस तथा मुख्य तपास अधिकारी संगीता शिंदे अल्फान्झो यांनी हा तपास करून दोषारोप पत्र दाखल केलंय.
यामध्ये आम्ही शंभर टक्के खूप प्रयत्न केले, कारण दोन वर्षानंतर तपास करणं तसं कठीण होतं, परंतु याच्यामध्ये सगळी टीम, नवी मुंबईची क्राईम ब्रांच आणि आम्ही सगळ्यांनी मिळून भरपूर तपास केला. याच्यामध्ये टेक्निकल इव्हिडन्सेस कलेक्ट केले आणि बाकी सर्कमस्टन्सेस इव्हिडन्स. जवळजवळ सहा सात वर्ष मी प्रत्येक तारखेला कोर्टामध्ये अटेंड केलेला आहे. पंच्याऐंशी विटनेसेस जवळपास याच्यामध्ये दिलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की याच्यामध्ये आमचे जे स्पेशल प्रॉसिक्युटर होते घरत साहेब, यांनी ही केस अतिशय सुंदरपणे कोर्टात मांडली आणि त्याचंच हे यश आहे असं मी म्हणेन. आता मोबाईल नसताना पण मोबाईलच्या प्रत्येक गोष्टी आपल्याला समजू शकतात. बऱ्याच टेक्निकल गोष्टी आहेत त्याच्यामध्ये.
याच्यामध्ये जी technology वापरली गेली ती वेगवेगळ्या प्रकारची आहे. याच्यामध्ये गुगलकडनं आम्ही टाईमलाईन लोकेशन्स, त्याच्यामध्ये समुद्रामध्ये जी बॉडी टाकली त्याच्यावरती आम्ही जे स्कॅनिंग केलं, water scanning, under water investigation ते आहे. त्याच्यामध्ये आम्ही ओशनोग्राफी डिपार्टमेंटचं मदत घेतलेली आहे. त्याच्यानंतर आम्ही सॅटेलाईट इमेज प्राप्त करण्यासाठी पण मदत घेतलेली आहे. तशा जेवढ्या टेक्निकल गोष्टी आहेत त्यामध्ये आम्ही भरपूर म्हणजे जितकं शक्य आहे तेवढे जास्तीत जास्त प्रयत्न केलेले आहेत. डेड बॉडी नसतानाही तपास करू नये असे कुठे डायरेक्शन नाही आहेत आणि तसं तपास करता येतो. सर्कमस्टन्स एव्हिडन्स आहेत, तुम्ही लास्ट लोकेशनवरती पण बऱ्याचशा गोष्टी अव अवेलेबल असतं, म्हणजे मिळू शकतात आपल्याला. आणि या गोष्टीतनं आम्ही बराच म्हणजे प्रयत्न केला की बॉडी म्हणजे जरी बॉडी नाही तरी त्या बॉडीला जे वजनं बांधलेली होती, जे आयन होतं ते आम्ही तिथं पण सर्च केलं, अंडर वॉटर डिगिंग केलं गेलं, स्कॅनिंग केलं गेलं. त्याच्यामुळं ते तिथं वजनं होती हे तरी निष्पन्न झालं. त्यामुळं बॉ बॉडी नाही मिळाली तरी पण जे काय चेन ऑफ एव्हिडन्स होते ते आम्हाला बऱ्यापैकी याच्यामध्ये मिळून गेले.
निकालामुळे बिद्रे कुटुंबियांना काही प्रमाणात न्याय मिळाल्याचं समाधान बिद्रे कुटुंबियांसह फिर्यादी राजू गोरे यांनी व्यक्त केलंय. आता संपूर्ण राज्याचं लक्ष हे अकरा एप्रिलच्या शिक्षेच्या सुनावणीकडे लागलं आहे.
आज हे हा जो निकालाचा दिवस आला, ह्याला सगळ्यात पहिले मी जर आभार कोणाचे मानायचे असेल तर माध्यमांचे, कारण माध्यमांनी हा विषय उचलून धरला म्हणून अल्फान्सो मॅमनी तपास केला आणि अल्फान्सो मॅमनी जी चार्जशीट दाखल केली म्हणून त्यांच्या स्वतःच्या स्किलवर घरत साहेबांनी हे अंतिम निकालापर्यंत आणून पोचलं. त्यामुळं माध्यमांचं मी सगळ्यात पहिले आभार मानेन, कारण ज्यावेळी आम्ही ह्या रस्त्यावरती किंवा हायकोर्टवरती धडपडत होतो त्यावेळी आमच्याकडे कुणी नव्हतं, कुणी पोलीस अधिकारी कुणी येत नव्हतं, फक्त कोर्ट होतं. आणि त्याला जोडीला माध्यमांनी ह्या बातम्या उचलल्या, माध्यमांनी उचलल्या म्हणून सभागृहामध्ये झाल्या आणि सभागृहामध्ये झाल्यामुळे नंतर ज्या तपासामधून अल्फान्सो मॅमची बदली केली होती ती रिटर्न राष्ट्रपतींच्याकडे आम्ही दाद मागितली, त्यानंतर त्याची ऑर्डर झाली, त्यानंतर मॅडमनी तपास केला अल्फान्सो मॅमनी, आणि तो तपास किती योग्य होता याची मांडणी घरत साहेबांनी केली. त्यामुळं माध्यमांबरोबर मॅडमांचे आणि घरत साहेबांचे मी शतशः आभार आहे. माझ्या वडिलांच्या वयाचे ते आहेत तरीसुद्धा या वयामध्ये म्हणजे शुगर त्यांची एकदा कोम्यात जाणे इतपत हाय झाली होती, तरी त्यांनी हे सगळं मांडलं आणि आम्हाला तो आज एक समाधानाचा दिवस मिळाला आहे.